नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेत आलंय. देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी आधुनिक काळातील अभिमन्यू आहे. पौराणिक काळातील अभिमन्यू चक्रव्यूह भेदता भेदता धारातीर्थी पडला, पण मी या चक्रव्यूहात शिरेन आणि चक्रव्यूह भेदून यशस्वीपणे बाहेर पडेन, असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या वक्तव्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. त्यांच्या वक्तव्यामागील भूमिका नेमकी काय आहे जाणून घेऊयात. देवेंद्र फडणवीस हे पक्षाचे समर्पित कार्यकर्ता, सक्षम प्रशासक आणि प्रेरणादायी नेतृत्व म्हणून नावारूपास आले आहेत. प्रशासक आणि दूरदर्शी नेता म्हणून त्यांची निर्दोष विक्रम त्यांनी किमान एक दशक टिकून राहण्याची ब्ल्यूप्रिंट तयार केली आहे. राज्यातील कोणताही विकास प्रकल्प पाहिला तर त्यावर फडणवीसांची छाप दिसते. त्यांच्यासारखा स्वीकृती आणि विश्वासार्हता असलेला नेता राज्यभरात नाही. त्यामुळेच ते नेहमीच विरोधकांच्या टार्गेटवर असतात. त्यांच्यावर टीका करण्याची एकही संधी विरोधकांकडून आणि भाजपा विरोधी सर्वसामान्य नागरिकांकडून सोडली जात नाही. फडणवीस भाजपाच्या विजयासाठी लढत आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपाचा पराभव करायचा असेल तर आधी फडणवीस यांची प्रतिष्ठा धुळीला मिळवण्याची गरज आहे आणि केवळ याच भूमिकेतून प्रत्येक विरोधक फडणवीस यांच्यावर निशाणा साधताना दिसून येतोय. परिस्थिती कशीही असली तरी त्यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाची आज्ञा पाळली आणि वैयक्तिक आवडीनिवडीचा विचार न करता त्यासाठी तत्परतेनं काम केलंय. सुरुवातीला मुख्यमंत्री आणि नंतर विरोधी पक्षनेतेपद भूषवल्यानंतरही त्यांनी केंद्रीय नेतृत्वाचे निर्देश मान्य करून उपमुख्यमंत्री म्हणून महायुती सरकारमध्ये सामील झाले. त्यानंतरही जाहीरपणे विरोधात वक्तव्य केली. राज्य आणि पक्षाच्या हितासाठी त्यांनी आपल्या वरिष्ठांचे आणि सहकाऱ्यांचे ऐकले, निस्वार्थीपणे स्वतःचा हिताचा त्याग केला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर पक्षाला नवसंजीवनी देण्यासाठी फडणवीस निकराचा प्रयत्न करताना दिसून येत आहेत. दुर्दैवाने त्यांना पक्षातील त्यांच्या सहकाऱ्यांकडून पुरेसा पाठिंबा मिळत नाही आणि पक्ष देखील आवश्यक पाठबळ देत नाही. महाभारतातील अभिमन्यूप्रमाणे ते या चक्रव्यूहात एकट्याने सामना करत आहेत. त्यांची ही लढाई वैयक्तिक गौरवासाठी नाही तर पक्षाच्या विश्वासार्हतेसाठी आणि सन्मानासाठी आहे. ते कठोर परिश्रम घेत आहेत आणि विरोधकांची सर्व आक्रमणे यशस्वीपणे परतावून लावत आहेत. जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी राज्यभर दौरे करतायत, जेणेकरून आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपाला सत्तेपर्यंत पोहोचण्याचा ते कसोशीनं प्रयत्न करताना दिसून येत आहेत. निवडणुका राजकीय पक्षांमध्ये लढल्या जातात, मात्र देवेंद्र फडणवीस यांचे पक्षातील सहकारी मात्र त्यांच्यासोबत रणांगणावर लढताना दिसत नाहीत. ज्यांच्या मनामध्ये भाजपा सत्तेवर येऊ नये अशी इच्छा आहे त्यांच्यासमोर एकटे फडणवीस निकराची झुंज देताना पाहायला मिळत आहेत.
भविष्यात भाजपाची कामगिरी निराशाजनक झाल्यास पांडवाप्रमाणे फडणवीस यांचे पक्षातील सहकारी या आधुनिक अभिमन्यूच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील का, हा खरा मुद्दा आहे.